छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सवानिमित्त ईद ए मिलाद मोखाडा शहरामध्ये लहान मुलांचे तथा शहरातील मुस्लिम नागरिकांनी जुलूस मिरवणूक काढून जल्लोषामध्ये सण साजरा करण्यात आला. शहरातील मुस्लिम बहुल भागामध्ये समाज बांधवांकडून आपापल्या परिसरासह घरे, दुकानांवर सजावट करण्यात आली होती. यामुळे मोहल्ल्यांचे रूप पालटल्याचं चित्र होतं. दरम्यान दुपारी बालकांसह मोठेही सुन्नी जामा मस्जिदपासून एस टी बस स्टँडपर्यंत असा जुलूस काढत कशिदा गायन करत ईद ए मिलाद सण उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान जश्ने ईद मिलाद कमिटी यांनी मोखाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये शंभर रुग्णांना वाटप करण्यात आले. जश्ने ईद मिलाद कमिटी, सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्या हस्ते फळ, बिस्किट, ओ आर एस वाटप केले. तसेच सायंकाळी लंगर भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार ईद ए मिलाद निमित्त सुन्नी जामा मस्जिद परिसरामध्ये युवा वर्गाच्या वतीनं सजावट करण्यात आली होती. हा महोत्सव शहरभर चौका चौकामध्ये रोषणाई आणि झेंडे लावून साजरा करण्यात आला. यावेळी सर्वपक्षीय नेते, पोलीस प्रशासन यांनी उत्तम बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शांतताप्रिय हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. सण उत्साहात साजरा झाला. सुन्नी जामा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी गुलाब मणियर, जश्ने ईद मिलाद कमिटीचे अध्यक्ष जमशीद लारा शेख, जश्ने ईद मिलाद कमिटीचे कार्याध्यक्ष हाजी आरिफ शेख, जश्ने ईद मिलाद कमिटीचे कार्याध्यक्ष समीर जब्बू मणियार उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सौरभ कांबडी, पालघर.